आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील तिसे गावामध्ये the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या ग्रामशाखेचं उद्घाटन व शाखा प्रदान कार्यक्रम शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी बारा वाजता आयुष्यमान बी एस पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन केशव अरुण केशव मोरे यांनी केले. तसेच सूत्रसंचालन रमण मी तांबे यांनी केले.
यांनी पण यायचं आहे दीपपूजनासाठी. यादव गुरुजी, देवानंद यादव गुरुजी या दीपपूजनासाठी. कांबळे मॅडम, आमच्या मुंबईवरून आलेले कार्यकर्ते प्रशांतजी जोशी साहेब यांना देखील विनंती करतो, आपण दीपप्रज्वलन करून घ्यायचं.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि
समस्त मानव जाती.
धर्मगुणो अनंतो, संघगुणो अनंतो, माता पिता गुणो अनंतो, आचार्य गुणो अनंतो. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
या ठिकाणी आपण.
नमती बुद्धितेजा
मातृधम्म संस्था भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्खू संघाचा.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, मित्र भगवान गौतम बुद्धांचा, मित्र भगवान गौतम बुद्धांचा, मित्र भगवान गौतम बुद्धांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, ग्राम शाखा तिशेचा, ग्राम शाखा तिशेचा, ग्राम शाखा तिशेचा.
भारतीय बौद्ध महासभा या संस्थेची शाखा आपल्या या सम्राट अशोकनगरमध्ये आज सुरुवात करीत आहोत. तर सम्राट अशोकनगरमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे तालुका कार्यकारिणी आणि तालुक्यातील निरनिराळ्या गावातील जिथे जिथे शाखा आहेत तिथले सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. तर आपले आजचे सूत्रसंचालक रमण तांबे साहेब रमण तांबे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि हा जो कार्य शाखा प्रदान करायचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा तालुका खेड शाखा यांच्या वतीने होणार आहे. त्यामुळं या सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रमण तांबे साहेब करतील. मी त्यांना पुढील सूत्रसंचालन करावं म्हणून हा माईक त्यांच्या हाती देत आहे.
सर्वांना सविनय जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महाबोधी प्रतिबुद्ध महामानव, भारतीय संविधानाचे प्रखंड कायदे पंडित, तमाम बौद्धांची धम्म मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धार्मिक संस्थेचे संस्थापक प्रथम अध्यक्ष बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना विनम्र अभिवादन करून या आंबेडकर परिवाराच्या प्रती आदर व्यक्त करून या ठिकाणी सम्राटनगर अर्थात ग्रामशाखा तिसे या ठिकाणी या खेड तालुका भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत या ग्रामशाखेचा आज नव्याने उद्घाटन होत आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित खेड तालुक्याचे तालुका अध्यक्ष, रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा सदस्य सन्माननीय बी एस पवार गुरुजी, या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा संस्कार विभागाचे उपाध्यक्ष, आमच्या तालुक्यामध्ये अनेक वर्षे अनेक अध्यक्षांच्या माध्यमातून सचिव म्हणून मुंबई ठिकाणी काम केलं. त्या आदरणीय आज जो खेड तालुक्यामध्ये आंबेडकर भवनमध्ये कार्यक्रम आहे त्या नामपत्रिकेवरती देखील आज त्या साहेबांचं नाव आहे की ज्यांनी मुंबईमध्ये या भारतीय बौद्ध महासभेचं काम करत असताना आम्ही ग्रामीण भागामध्ये देखील बाबासाहेब आंबेडकरांनी जी संघटना उभी केलेली आहे, स्थापन केलेली आहे, त्या संघटनेचं काम करावं असं ज्यांनी धाडस या ठिकाणी दाखवलं की आणि दहा वर्षापूर्वी मला वाटतं या ठिकाणी तायडे गुरुजी असताना वर्षावास बौद्ध महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही केला होता. त्या सर्वांचे सर्वस्व ज्यांच्याकडे जातं त्या आदरणीय डी जाधव गुरुजी, या ठिकाणी सखारामजी जाधव साहेब, आमच्या नातूनगरचे कार्यकर्ते भोसले साहेब, सर्व त्यांचे मुंबईचे असणारे सन्मान्य कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष आदरणीय बी एस पवार गुरुजी यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
नगर. तर त्या कार्यक्रमासाठी जी अध्यक्षांची निवड केली गेलेली आहे त्याच्यासाठी मी माझ्यातर्फे आणि सर्वां सर्वांतर्फे अनुमोदन देत आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा यांच्या पावन स्मृतीस नम्र अभिवादन. या भारतातील तमाम बौद्धांची मातृधर्म संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध सभा या मातृधर्म संस्थेचे संस्थापक.
सर्वांना विनंती करतो की ज्या भारतीय बौद्ध महासभेची या ठिकाणी नवनिर्वाचित शाखेचा शाखा प्रदान कार्यक्रम आहे आणि या शाखेचा जो नामफलक आहे हा बाहेर लावलेला आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांनी जाऊन त्या नामफलकाचा पुष्पहार अर्पण करण्याचे आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी जाऊन त्या नामफलकाला पुष्पहार अर्पण करूया. आणि
सरळ आहे, सरळ.
हार हार आधी सरळ करा. हां.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतातील सर्व बौद्धांचा, भारतातील सर्व बौद्धांचा, भारतातील सर्व बौद्धांचा.
The Buddhist society of इंडियाचा, the Buddhist society of इंडियाचा, the Buddhist society of इंडियाचा.
देखील या ग्रामशाखेला एक प्रजासत्ताक दिन.
विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, या मानवी मुक्तीच्या चळवळीतील अनेक होऊन गेलेले वीरपुरुष, माता भगिनी या सर्वांना महामानवांना अभिवादन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे जमलात, तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बी एस पवार साहेब, केंद्रीय शिक्षक सपकाळ साहेब आणि सर्व तुम्ही जमलेले आहात. नावामध्ये आता मी वेळ घेणार नाही, कारण आपण नाव सर्वांचं स्वागत करत असताना घेतलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही माफी मागायची. मी तुमची माफी मागतो, तुम्ही मला माफ करा. खरं म्हटलं तर सर्वांची नावं घ्यायला पाहिजे आणि मी घेऊ शकतो, पण ह्याच्यातच आपला वेळ जाईल. मी तुमची नावं घेतलीच असं तुम्ही समजायचं. हा, विशेष करून आमचे खास प्रशांत धोत्रे साहेब या ठिकाणी आलेले आहेत मुंबईवरून. त्यांना मी फक्त फोन केला की साहेब या तुमच्या आपल्या कार्यक्रमाला, ते ते मुंबईवरून आले आणि ते चांगले ऑफिसर आहेत. नातूनगरमध्ये बचपनमध्ये याच भारतीय बौद्ध महासभेमध्ये ते लहानाचे मोठे झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना धार्मिक फार मोठी आवड आहे, तर ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. आपल्या सरपंच मॅडम सुद्धा दिवसभर शाळेचा कार्यक्रम होता तिथं त्या होत्या, त्याच्यातून सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. आणि तुम्ही आमच्या गावच्या महिला यांनी सतत रात्रीपासून सकाळीपासून जेवणाची तयारी करून या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिला, तुमचं फार फार आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि निराळा शाखेतून तुम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिला, आम्हाला शाखा देण्यासाठी, तुमच्या बरोबर आम्हाला घेऊन जाण्यासाठी, आज तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी किंवा सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी जमलात, तुमचेही सर्वांचे आभार मानतो. तुमच्या जमल्यामुळे कार्यक्रमाला चांगली शोभा आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभा म्हणजे the Buddhist Society of India ही स्थापन केली. या स्थापन केल्यानंतर या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने धर्मांतर बाबासाहेबांनी केलं. आपण सर्वांनी जी बुद्ध धर्माची दीक्षा घेतली नागपूरला, ती या भारतीय बौद्ध महासभेच्याच वतीने घेतलेली आहे. वास्तविक तेव्हा निरनिराळ्या तालुक्यातल्या छोट्या छोट्या संघटना आहेत त्या बरखास्त झाल्या पाहिजे होत्या आणि सर्वांनी भारतीय बौद्ध महासभेचं काम करायला पाहिजे होतं. परंतु झालं काय, प्रत्येक कार्यकर्ते हे कार्यकर्ते आपापली चूळ किंवा आपापले जे काय काय म्हणतो विहीर आहे ती विहीर सोडून जायला कुठे समुद्रात उडी टाकायला तयार नव्हतं. म्हणजे या समुद्रामध्ये जर गेला असता तर भारतामध्ये बुद्ध धर्माची लाट आल्याशिवाय राहिली नसती. याच्यात या तालुक्याच्या संघटना, जिल्ह्याच्या संघटना, विभागाच्या संघटना ही भारतीय बौद्ध महासभा वाढण्यासाठी वाढण्यात येणारे अडथळे आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. कोकणी लोकांची बौद्धजन पंचायत समिती ही मुंबईमध्ये आहे, ती भारतीय बौद्ध महासभेला शिरू देत नाही. तालुकावारी ज्या संघटना आहेत त्या भारतीय बौद्ध महासभेला शिरू देत नाही आणि त्याच्यामुळे भारतीय बौद्ध महासभेचा विकास तिकडे देशावर झालेला आहे. त्याचबरोबर युपी, बिहार इकडे झालेला आहे आणि आपल्या कोकणामध्ये भारतीय बौद्ध महासभेचा विकास म्हणावा तितका झाला नाही. आपली शाखा सतरा अठरावी, आम्हाला पंधरावा नंबर मिळालेला आहे, शाखा नंबर पंधरा. तर ही शाखेचा विकास व्हायला पाहिजे, बुद्ध धर्माची लाट गेली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने बुद्ध धर्माचं संशोधन करून आपण बुद्ध धर्म कसा आचरायचा याचं चांगल्या तऱ्हेचं शिक्षण भारतीय बौद्ध महासभा देते. आणि या तालुकावारी ज्या संघटना आहेत त्या सर्व या तालुक्याच्या संघटना भारतीय बौद्ध महासभेकडनं सगळा विधी घेते आणि आपला कार्यक्रम म्हणून ती राबवते. त्यांचा स्वतःचा कार्यक्रम नाही, कारण तालुक्यातला कोण माणूस शिलोंमध्ये जाऊन तिथल्या विधी घेऊन या ठिकाणी आलेला नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केल्यानंतर तो जो मधला पिरियड होता त्या काळामध्ये लोक बाबासाहेबांना विचारायला लागले, बाबासाहेब धर्मांतर करायचं मग आपल्या विधी कशा करायच्या, आपली लग्न कशी करायची. त्या काळात जे तरुण पोरगे होते, लग्नाचे होते आणि धर्मांतर चालू होतं, म्हणून बाबासाहेबांनी शिलोनच्या त्या विधींचा अभ्यास करून त्याचं पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक आता सर्व भारतामध्ये सगळीकडे आहे. म्हणजे भारतीय बौद्ध महासभेचीच पुस्तक आहे, भारतीय बौद्ध महासभेने लिहिलेल्या विधी आहेत, भारतीय बौद्ध महासभेने केलेलं कार्य आहे. आणि त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार कमिटी आहे, त्याचबरोबर समता सैनिक दलाचे आपले सैनिक या ठिकाणी उभे आहेत हे तुम्हाला दिसतात. आपल्या गावातून पण आपण चार पाच तरी सैनिक या वर्षी आपण भरती करायची आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आपण खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध महासभेचे आजपासून कार्यकर्ते झालेलो आहोत, आजपासून सभासद झालेलो आहोत आणि आजपासून भारतीय बौद्ध महासभेला जे काय लागेल ती खतपाणी घालून तिला कसं वाढवायचं या गोष्टी आपण करायला पाहिजे. केवळ आपण सभासद झालो म्हणून नाही, तर सभासद झाल्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचा कुठे कुठे कार्यक्रम असेल तिथे तिथे जाणे जरुरीच आहे. भारतीय बौद्ध महासभेजवळ आता माता रमाई वन वनंद या ठिकाणी जो आता जयंतीचा कार्यक्रम सात फेब्रुवारीला होईल त्या ठिकाणी सुद्धा आपली नवीन शाखा त्या ठिकाणी गेली पाहिजे, जाण्याचा प्रयत्न आपण करूया. तर हे सर्व शाखा देण्यासाठी बी एस पवार साहेब यांनी सहकार्य केलं, मोरे गुरुजींनी सहकार्य केलं, सर्व कार्यकर्त्यांनी मला चांगल्या तऱ्हेचं सहकार्य केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे कार्य करायचं आहे. तुम्ही सर्व आमच्या गावात आलात, मोडकी तोडकी सेवा आम्ही केली, ती तुम्ही गोड मानून घेतली आणि आम्हाला अशाच तऱ्हेने उपकृत करा, नेहमी उपस्थित राहा अशा तऱ्हेची विनंती करतो. आणि भारतीय बौद्ध महासभेचे जशी आमचे यादव आहेत, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे अध्यक्ष देवानंद यादव यांनी आंबवली त्यांच्या गावामध्ये भारतीय बौद्ध महासभा काढली. त्याच्यानंतर आता कुठे मोहाणे आणि कुठलं गाव? हा, मोहाणे आणि ऐनवली या ठिकाणी काढली. आपल्या देशामध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा झाली. अशा अनेक गावातून आता शाखा जातील. आपला संदेश लोकांना गेल्याबरोबर लोकांमध्ये हालचाल चालू झाली आणि अनेक गावातून भारतीय बौद्ध महासभा चालू झाली. आणि भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जसा आपल्याला पक्ष दिला, घटना दिली, संविधान दिला, त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय बौद्ध महासभा दिली. आणि भारतीय बौद्ध महासभेची घटना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे. मला ती मोरे साहेबांनी ती घटनेची प्रत, झेरॉक्स प्रत मला दिलेली आहे, ती पण आपण वाचू शकता, ती इंग्लिशमध्ये आहे, बाबासाहेबांनी लिहिलेली भारतीय बौद्ध महासभेची घटना. तर आपला नेता ज्याने आपल्यासाठी जीवाचे रान केलं, ज्याने आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे आणले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारून आपण पुढे जाऊया अशा तऱ्हेची तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी माझ्या शाखेत नेहमीच बोलतो, परंतु आपले बाहेरचे वक्ते आलेले आहेत, त्यांना आपण वेळ देऊया म्हणून मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो, उपस्थितांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.